आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांचा विधानाभोवतीचा राजकीय गोंधळ महाराष्ट्रात तीव्र झालाय. आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी Mumbai त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दीनिमित्त आयोजित कार्यक्रमात शेकडो सेलिब्रिटी उपस्थित होते. यावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. यानंतर आता भाजपकडून राज ठाकरेंना प्रतिउत्तर देण्यात आलंय. आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी Mumbai तल्या एका कार्यक्रमात सरसंघचालक मोहन भागवत यांनी भाषेबद्दल आग्रही राहणं, त्यासाठी वेळेस आंदोलन करणं हा एक आजार आहे, अशा आशयाचं विधान केलं. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांना बोलवण्यात आले होते. त्यातले काही हजर देखील होते. परंतु ती सर्व मंडळी तुमच्या प्रेमाखातर आली नव्हती, तर ती नरेंद्र मोदी यांच्या सरकारी भीतीमुळे आली होती, असं राज ठाकरेंनी म्हटलं. नाहीतर आजवर का कोणी असल्या रटाळ प्रवचनांना आले नाहीत, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. त्यामुळे ती मंडळी आपल्यासाठी आली होती या गैरसमजातून प्रथम आपण बाहेर या, असा सल्ला राज ठाकरेंनी दिला. यावर भाजपकडून प्रतिक्रिया देण्यात आली आहे. भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी राज ठाकरेंवर टीका केली आहे. सरकारी भीतीमुळे मोहन भागवतांच्या रटाळ कार्यक्रमाला लोक आले असं राज ठाकरे म्हणतात. राज ठाकरे यांनी गैरसमजातून या बाहेर यायला हवं. ज्या पद्धतीनं मनसेच्या खळखट्याकच्या भीतीनं लोक येतात तसंच इतरत्रही होत असावं असा समज करून घेणं चुकीचं आहे. संघाच्या कार्यक्रमांना लोक शिस्तीनं आणि स्वेच्छेने येतात. संघाच्या शाखा, संचलन आणि बहुतांश कार्यक्रम हे पहाटे किंवा सकाळी होत असतात, त्यामुळे ते आपल्याला दिसत नसतील असं उपाध्ये म्हणाले. संघ शंभर वर्ष वाटचाल करून समाजमान्य झाला. तुमच्यासारखे स्वार्थी राजकीय पक्ष दोन चार दशकातच संपले, याचा आधी विचार करा, अशी बोचरी टीका उपाध्ये यांनी केली आहे. मराठी भाषा आणि अस्मिता ही अभिमानाचीच गोष्ट आहे, पण कोणतीही भाषा ही संवादाचं माध्यम असायला हवं, संघर्षाचं नव्हे. मराठीचा आग्रह धरताना इतर भाषांचा द्वेष सुरू झाला आणि या द्वेषातून दोन बळी गेले. तेव्हाच या मुद्द्यावरची आपली विश्वासार्हता संपली. म्हणून संघाला सल्ला देण्याची गरज नाहीये. संघ संवादाचा आग्रह धरतो, संघर्षाचा नाही, असं उपाध्येंनी म्हटलं आहे.